ओ my God, जेलमध्ये अटकवला. बापरे. शेअर करा, सबस्क्राईब. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या नवीन यूट्यूब व्लॉगमध्ये. तर तुम्हाला मी आज थांबा दोन मिनटं थांबा, मला बाहेरचा व्ह्यू दाखवतो आज. बापरे, जेलमध्ये अटकवला. खोल किल. ओ my God, wow. आतमध्ये घुसाला बघतो. चला चला, आता आम्ही पाणी वगैरे भरतो भांड्यांचं, दाखवतो तुम्हाला असं. आता आम्ही टाकी भरून घेतो. मग आता पूर्ण पिल्ल्यांचे पूर्ण हे भांडी वगैरे भरून घेऊ आपण. हे बघा, पिल्ली मस्त खातात. आज त्यांना जागा पण देऊ संध्याकाळी. आज
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आज नाही, उद्या देऊ, उद्या
अच्छा।
तुम्हाला दाखवेन मी पूर्ण काय काय आहे आपलं शेड्यूल आजचं. तर सकाळी आलोय आपण, लवकर आलोय आज. आज मस्त पाणी वगैरे देऊ, मस्त टन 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 करत. काकांना आता पुढे सांगितलं ते भांडी वगैरे धुतात आतमध्येच बालदीमध्ये. तर आता आपण डायरेक्ट या बालदीमध्ये पाणी घेऊ, आपण पण डायरेक्ट आतमध्ये जाऊ आणि भांडी भरून जागेवर लगेच पलटी मारू. बस, फायनली आपला आता लास्ट भांडार आलाय. हा एक भरून झाल्यानंतर मग आपण खाना वगैरे टाकू, पलटी मारू तुसाला, मग आपलं काम समाप्त होतो या क्षणीच. तर चला भांडं वगैरे भरून ठेवतो आता. बाकीचे तिकडे बघा पक्षी मस्त कसे खायला लागलेत. या आता तालपत्री जरा खेचतो खाली, ऊन वगैरे काय आला नाही अजून. बाकी ढग निघले आता थोडे वाकडे तिकडे तिकडे वाकडे. तर चला तर तालपत्री वगैरे सोडून टाकतो पूर्ण एक साईडची, थोडं ऊन अजून काय आलं नाही नीट. ऊन आल्यानंतर बघू मग आपण. आता ही बघा ही सोडली, आता त्या साईडची पण आपण सोडून घेऊ. पिल्लू पण काय पलत नाही साले, सगळे एक जागा आडून बसल्यात. ही रॅपिंग पण करायची, रॅकिंग करून झाली का मग आपण मोकळं होऊ. का की खाद्य थोडं थोडं आहे अजून भांड्यात, सगळे भांड्यात. पक्ष्यांची गर्दी होत लागली आता. उद्याला काय पण करून आपल्याला जागा द्यायला लागेल. आजचा दिवस जाऊ द्या थोडा.
तर ते सोडतो, सगळं सोडून घेतो. मग मग काय नाही आपलं. तू कशाला गुततोस? तर आता मी चाललोय घरी. लखू काकाला जरा जेवण घेऊ, जेवण नाही सॉरी चहा घेऊन येतो.
अच्छा.
चहा घेऊन आलोय. काका तर मारतो पाणी पाणी. <laughs> असा पाणी मारता फुर फुर करून.
नाही रे, लागेल तसं सांगतोय. हे नाली मार हा.
माझा आम्ही मारतो का?
नाली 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 हा.
चालेल. भिजवला तर ये आंघोळ करते तुझी. ये आता पिल्ल्याला भिजवतो थांबा. पाईप पण पोचत नाही ना. पलते बघा किती. ये तुझी आंघोळ तर करीनच मी. तू कुठं का नाही पल. भिजवला. कर पण खपला. बोरिंगला जास्त पाणी राहत नाही आपल्या. प्रेशर फुल आहे पण पाणी जास्त राहत नाही. जास्तीत जास्त वीस पंचवीस मिनिटं चालतो फक्त.
केला का पाणी?
हो निघला निघाला निघला. नहा के आए है सुबह सुबह. हा
बंद कर लगेच.
त्याच बंदच करतो रे. चल मी जातो. तो चलो मिलते हैं शाम को.
लेकिन एक सेकंड.
चोरून बघते हो ना असं.
काय
तर नमस्कार मित्रांनो, आता आपण आलोय आलोय दुपारनंतर. आता पाणी वगैरे भरतो मस्त. जागा उद्या सकाळी द्यायची आहे. तर आता ही आपली पोल्ट्री आणि हा बघा इव्हनिंग व्ह्यू. ओ हो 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 हो, कुछ तो बात है, कुछ तो बात है उसमें और मेरे में. चला तर मित्रांनो, आजचं आपलं पूर्ण काम झालेलं आहे बघा. आज तर काय जास्त बनवता आलं नाही आपल्याला. भांडी वगैरे पूर्ण भरून वगैरे ठेवल्यात मस्त. तर चला बाय, ब्लॉग एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.